नमस्कार मित्रांनो, माझं नाव परेश कुले. आपल्या नाद कोकणच्या मराठी चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग असा आहे की संध्याकाळचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. संध्याकाळचा इकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
एक नंबर रूम होता. विषय आला मला माझ्या फोन.
या चाय प्यायला.
हा, मी चालेल.
नमस्कार मित्रांनो, खूप टाईम झाला आहे तरी पण मी फिरतोय अजून, तरी पण काय अजून हे नाही झालं. तुम्हाला दाखवतो. आता घरी जाईनच, जातोय आता थोड्या वेळात. इकडे काहीतरी काम चालू आहे, रस्त्याचं वाटतं काम चालू आहे. इकडे हे बिल्डिंग वगैरे आहे. तुम्हाला ब्लॉग बनवायचा असेल ना तर घाबरू नका कोणीच. घाबरलं ना की संपला मग. पहिले मी पण घाबरायचो ब्लॉग बनवायला, आता काय नाही, आता बनवतो, दाखवतो तुम्हाला. मग अशी खेळत होतो, तिथे गेलो होतो थोडाफार. आता इकडे काहीतरी काम चालू आहे, त्याच्यामुळे काय आवाज आता हे होईल. खूप दिवस झाले पण काय ब्लॉग बनवायला भेटलं नाही.
कारण कामाच्या ह्याच्यात टाईमच नाही भेटत. तुम्हाला तर माहितीच आहे मुंबईला आल्यावरती काय परिस्थिती असते. तरी पण तुम्ही जसं सपोर्ट करताय तसं भावाला सपोर्ट करत राहा. भले काय चूक होत असेल ते काय समजून घ्या. आता काय भूक लागले, थोडंफार खाऊन घेतो. सोबत आलेला मित्र पळाला, म्हणतो की एवढा टाईम कुठे फिरतोय. हे बघा इकडचं वातावरण बघा, एक नंबर आहे वातावरण. वातावरण एक नंबरच आहे. हे बघा किती बिल्डिंग, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. आता झाले संध्याकाळ, काल होतच आलाय. हे बघा. इकडचं वातावरण एक सब हा बघा, सर्व दाखवतो तुम्हाला. रस्ता क्रॉस करतो. इकडं ठाकूर विलेज. संध्याकाळची जामच गर्दी असते गाड्यांना.
भुर्जी पाव खातोय आता, काका बनवतोय. भूक लागली फिरून फिरून. तर आता चाललोय घरी, खूप फिरलोय. जर कोणी ब्लॉगवरती नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.